नमस्कार मित्र मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? आज आहे ना भाऊबीज आहे, तर भाऊबीजीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आहे ना आज आम्ही आता ववाळून घेऊ सगळ्यांना. आम्ही गावाकडं आलेलो आहे. आता चला बरं का, हे कसे नटलेले तुम्हाला दाखवते मी पटापटा. बाई माझी मम्मी कशी नटलेली. नमस्कार मम्मी.
नमस्कार.
ही माझी मावशी आहे. नमस्कार. ही तर माझी दुसरी मावशी लहानी आणि मुलं. ए बिट्टिया इकडे बघ. हा ते बा इकडे ना सगळे नटून बसले. तर आता माझा भाऊ बाहेर गेलेला आहे आणि माझे बाबा ते ना ते दळण दळायला गेलेले. तर दळण दळून आल्यावरती आपण भाऊबीज सुरू करूया. तर चला मग मी तुम्हाला 2 मिनिटात भेटते.
तर नमस्कार मंडळी, हे बघा आता दीदीची भाऊबीज चालू आहे. युवीला मस्तपैकी वावळून घेऊ राहिली.
घेतली ना.
दीदीने मस्त युवीला वावळून बिवळून घेतलेले बघा आता. आता हे निशांत बसला बघा वावळून घेऊ राहिला. टोपी नव्हता घालत, बळजबरी टोपी घातली त्याला. तर मित्रांनो मी बसून घेतो आता.
ताटात ठेव इथं.
ताटातच ठेव इथं.
ताटात. नंतर
केस पाय मोने, टोपी पाय, केस पाय.
पुढचे कर मग टोपी चांगले का.
आता आपलं वावळून बिवळून झालेलं आहे मस्त.
बघा आता वावळून घेऊ राहिले. बघायचं तोंड थोडंसं. हे बा आता माझी मावशी वावळून गेली. या बाय कसं बसले ते. तिकडं माझे बाबा आहे, माझी मावशी आहे आणि मावशी वावळून राहिली.
येतं का तिकडून ते तिथं बसणार.
ती बचली ती आलो नवीन.
कोण?
माझी एक मावशीने आलेली, मोठी मोठी मावशीने आली माझी.
युवीला डबल बसवलं बघा हे ववाळायला.
हळूहळू गाडी गेली ना आधी म्हणून.
आता वावळून गेली.
मम्मी बघा आता युवीला ओवाळून घेऊ राहिली.
पुढं सरक, पुढं सरक ना. नीट काय टोपी ये पुढं, ये पुढं.
माझे पाय नाही येते ना, माझे पाय नाही येते ना.
नाही.
पाणी सोडित असती लगेच, ते पाणी टाक तिच्यात ते.
वरती बघ निशांत.
पाणी सुकला का ते पाणीच नाही झाले, निघून जात.
इकडे बघ रे.
उन्हाळीचं असं.
इकडे बघ.
खाली कर हात.
येत असतं.
तोंड नीट कर.
हे मम्मी आणि मावशी बघा आता बाबाला ओवाळून घेऊ राहिले.
थोडं थोडं खाय ना हा.
बाजूला सरकायला पाहिजे ते पोरायला लई जपून हे करावं लागतं, ध्यानात नाही.
दीदीला बसलं बघा आता बाबाला ओवाळायला, ओवाळून घे म्हणलं तिला आता.
व्हिडिओ थोडी ना काढताय.
तर सगळ्यांचं ओवाळून झालं आहे आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.